Hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आजचा जो व्लॉग आहे तो मी सकाळी स्टार्ट केलेला आहे मुलांच्या टिफिनपासून. तर माझ्या मुलांना ना टिफिनमध्ये जे आपण रेग्युलर भाजी चपाती हे जे काही खातो ना, तेच वेगळ्या वेनी दिलं ना की ते खूप खुश होतात आणि त्यांना वाटतं की मम्मीनं आपल्यासाठी काहीतरी एक्स्ट्रा एफर्ट्स घेतलेत, आपल्यासाठी काहीतरी वेगळं बनवलं आहे आणि म्हणून मग ते आवडीने खातात. आता आज मी काय बनवते माहिती आहे, नॉर्मल छोले होते ते मी रात्रभर म्हणजे भिजवून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी कुकरला शिट्ट्या मारल्या, शिजवून घेतले. त्यानंतर त्या छोल्यांमध्ये थो छोले ते स्मॅश केले, त्याच्यामध्ये मी थोडासा कांदा आणि बीटरूट कलरसाठी घातलं आणि त्याचे असे बॉल्स केले. आणि आता तुम्ही बघता इथे मी छोटे छोटे चपाती जी होती ती भाजून घेतली होती आणि त्याच्यावरती ते छोले टाकून त्याला एक असं टॅकोज टाईप आकार दिला आहे आणि थोडंसं वरखाली तव्यावरती मी एकदा भाजून घेणार ते. That's it. असं काही खूप काही असं त्यामध्ये वेगळं केलं आहे वगैरे असं नाही. हे जे छोले होते ह्याच्यापेक्षा छोलेची भाजी जी असते ती खूप टेस्टी लागली असती, पण ती छोलेची भाजी आहे ना, ती गळ्याखाली नाही जाणार, घशातून उतरणार नाही. ते दिसायला काहीतरी वेगळं पाहिजे म्हणून असं आहे. आता मला असं वाटतं ना, हे टॅकोजमध्ये किंवा पिझ्झाच्या आकारामध्ये ना मी कारल्याची भाजी जरी दिली तरी माझी मुलं आवडीनं मस्त खातील. का तर काहीतरी फॅन्सी बनवलं आहे आमच्यासाठी, काहीतरी नॉर्मल चपाती भाजीपेक्षा वेगळं बनवलं आहे. आता मला ह्यांची ना नस कुठली दाबायची हे समजलं आहे. इतके दिवस मी खूप प्रयत्न करायचे, खूप त्यांच्या पाठीमागे लागायचे की हे खावा रे, ते खावा रे, डबा संपवा रे, खूप खूप प्रयत्न करायचे की यांच्या पोटामध्ये चांगल्या गोष्टी जाऊ देत, हेल्दी हे खाऊ देत. पण आता नाही, आता मला कळलं आहे की कुठली नस दाबली की काय होतं आहे. नेहमीचं जे आपण खातो तेच मस्त जातं यांच्या पोटामध्ये, प्लस एक्स्ट्रा बीटरूट वगैरे या पण गोष्टी जातात, पण त्या माझ्या पद्धतीने. आणि त्यांना असं वाटतं की मम्माने आपल्यासाठी काहीतरी केलेलं आहे. तर थोडीशी उशिराच कुठली नस दाबायची हे समजलं. त्यांच्या पप्पाची फार लवकर समजली होती की कुठली नस दाबली की काय होतं. या दोघांची जरा समजायला वेळ लागला, कारण मीच जन्माला घातलं यांना, हे माझं थोडंसं पुढचं व्हर्जन निघालं. पण ठीक आहे, शेवटी मी त्यांची आई आहे, मला समजलं की काय करायला पाहिजे. तर तुमच्या मुलांचं कसं आहे ते मला सांगा, कारण आपण किती टेस्टी करा, काही करा, मुलांना जंक फूड जे आहे ना ते फार आवडतं. आणि होतं कसं माहिती आहे, मी तर खूप प्रयत्न करते की होममेड, म्हणजे प्रयत्न काय, मी हंड्रेड पर्सेंट होममेडच फूड जे आहे, मी स्वतः बनवलेलं फूड जे आहे तेच माझ्या मुलांना टिफिनमध्ये देते. बट स्कूलमध्ये होत नाही असं. स्कूलमध्ये सगळेच मुलं आणतील असं नाही. मग कोणाचा बड्डे असतो, घरामध्ये कोणाच्या तरी बड्डे झालेला असतो, मग कोणीतरी केकच घेऊन येईल, मग कोणाची मम्मीला वेळच झाला म्हणून मग बिस्किट्सच दिले. तर अशा गोष्टी होतात. त्यामुळे मुलांना खूप इच्छा होते बाहेरचं सगळं खायची वगैरे. हां, मी अलाव करते, नाही असं नाही, म्हणजे घरामध्ये तुम्ही बिस्किट खावा एका सर्टन लेवलपर्यंत, पण टिफिनला नाही. टिफिनला जे आहे ते हेल्दी आणि होममेड फूडच गेलं पाहिजे. तर तुम्ही काय करता, कसे म्हणजे शक्कल लढवता, तुम्हाला तुमच्या मुलांची अशी कुठली नस दाबायची खाण्याच्या बाबतीत हे समजलं आहे का, हे मला सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे आपल्याला एकमेकांना ते उपयोगाला येतील गोष्टी. जसं की मी आत्ता माझा एक्सपिरियन्स शेअर केला तसं तुम्ही तुमचा शेअर करा कमेंट बॉक्समध्ये. त्यानंतर मग अजून अंघोळीच्या आधीच मी टिफिन बनवून घेतला होता. तर मग अंघोळ वगैरे केली, मुलांना रेडी केला. तर अकिरा दिसते तुम्हाला, अकिराचे केस कसे कट केलेत त्या बाईनी. प्रत्येक वेळेला ना ती बाई माझ्या डोक्यात जाते अक्षरशः. मी ॲक्च्युली तिला एक मेसेज पण टाकला आहे, रिव्ह्यू टाकायसाठी पण गुगलवर गेले होते, बट अगेन विचार केला की जाऊ दे यार, चुकून काही वेळेला माणसाला टेन्शन असतं आणि इतके वर्ष तर ती छान करत होती, त्यावेळी चांगले रिव्ह्यूज टाकलेत मी. आणि आता हे एकदा कट चुकला म्हणून बरोबर नाही, म्हणून मग रिव्ह्यू वगैरे नाही टाकला, जाऊ दे म्हटलं. पण तिला मी मेसेज तर केला की तू पूर्ण वाट लावली वगैरे. विचित्र म्हणजे असं अकिराच्या केसांचं तर असं इकडे काहीतरी असा एक फुगा येतोय, विचित्रच होतंय. तर अभिषेक मला ते बोलला की काही आता त्यामध्ये एक्सपेरिमेंट करून घेऊ नको कोणा कोणाकडून, वाढू देत केस जसे वाढतील तसे, एकदा वाढले की मग काय एवढं टेन्शन नाही. आणि अकिराचं तर काहीच टेन्शन नाही, कारण तिच्या केसांना खूप छान ग्रोथ आहे, फास्ट तिचे केस वाढतात. प्रॉब्लेम माझ्याच केसांचा झाला आहे, जे माझे पुढचे तिने काहीतरी भयानक भलतं करून ठेवलं आहे ना, त्याचाच प्रॉब्लेम आहे. ते कधी आता वाढतील आणि कधी मग मला पाहिजे तसे होतील गॉड नोज. तर मला ना विचारलं होतं की काल वीरू हायपर ॲक्टिव्ह आहे का, तर येस, वीरू हायपर ॲक्टिव्ह आहे. त्याच्यासाठीच मला डॉक्टरनी फुटबॉल सजेस्ट केलं होतं त्याच्या पिडियाट्रिशियननी, की त्याला कसं असतं माहिती आहे, मुलं जी असतात बॉईज आणि गर्ल्समध्ये, बॉईज असतात ते मुळात थोडेसे एक्स्ट्रा ॲक्टिव्ह असतात, पण जर शंभर मुलं घेतली तर त्यातली पाच मुलं जी हायपर ॲक्टिव्ह असतात त्या पाच मुलांमध्ये युधवीर जो आहे तो मोडतो. त्यामुळे मग डॉक्टरनी सजेस्ट केलं होतं मला की तुम्ही त्याला अशा एखाद्या गेममध्ये घाला की जिथे तो खूप थकेल. फुटबॉल बेस्ट होतं, बट अगेन तेच झालं की तो जायलाच तयार नाही, कारण फुटबॉलचे सर बोलले की त्याचं एज आणि त्याचं म्हणजे आवड या गोष्टीबद्दलची ती मॅच नाही होणार. अजून एक थोडे दोन वर्ष गेले की त्याला त्याची आवड निर्माण होईल, मग चालेल. पण सध्या कसं आहे त्या गोष्टीमध्ये कन्सिस्टन्सी आणि आवड हे सगळं त्याचं ते मॅच नाही होते. त्यामुळे मग ठीक आहे म्हटलं, आता घरीच मी सहन करते, दुसरं काय करणार, दुसऱ्या कोणाचं असतं तर त्याच्या आईवडिलांकडे देता तर आलं असतं, आपलंच आहे तर सहन करायचं. आणि ठीक आहे, आता मला सवय झाली, आता इतकं काही नाही वाटत. सुरुवातीला खूप त्रास व्हायचा जेव्हा असं कंपॅरिझन व्हायचं की अरे अकिरा एवढी होती तेव्हा अशी होती आणि हा असा आहे. बट हळूहळू हळू खूप रील्स बघते आणि बरेच गुगलला पण सर्च करते काही टर्म्स वगैरे, तर समजतं की युजली मुलं अशीच असतात. हा एक दोन पाऊल त्यांच्यापेक्षा पुढे. एक गोष्ट बरी आहे की अभ्यासात पण हा पुढे आहे. आत्ता क्लासमध्ये पण तो म्हणजे अभ्यासामध्ये एक नंबरला आहे. कुठलाही घरी अभ्यास नाही, होमवर्कसुद्धा कंप्लीट करत नाही. टीचरनी मला सांगितलेलं आहे की जेव्हा गरज पडेल तेव्हा मी तुम्हाला सांगेन, त्यावेळी त्याचं करून घ्या, सध्या तरी ठीक आहे. फक्त होमवर्क करायला सांगतात टीचर, बट ते पण तो करत नाही. मग मी पण काही फार लक्ष देत नाही. मार्क्स चांगले पडतात, येतं सगळं विचारलेलं. त्याला जर एखादी गोष्ट शिकवायची असेल, आता काल त्या त्याचं ओरल होती इंग्लिशची, तर त्याला माय फॅमिलीबद्दल बोलायचं होतं. तर मी इथून माझ्या घरापासून त्याच्या स्कूलमध्ये जाईपर्यंत तीन मिनिट लागतात बाईकवरून. तर मी तीन मिनिटामध्ये त्याला जे काय ओळी सांगितल्या त्या परफेक्ट बोलून आला. तर ठीक आहे, म्हणजे त्यामध्ये हुशार आहे. अकिराचं म्हणायचं बघायचं झालं तर अकिरा जिम्नॅस्टिक चांगली खेळते आहे, अकिरा ड्रॉइंगमध्ये छान आहे, अकिरा आर्ट अँड क्राफ्टमध्ये छान आहे, म्हणजे क्रिएटिव्ह आहे ती. आणि जिम्नॅस्टिक तर म्हणजे ती तीन वर्षाची असल्यापासूनच खेळते आहे, त्यामुळे त्यात तर ती बेस्टच आहे. सो आता मला काही रस्ते सापडलेत माझ्या दोन्ही मुलांचे की याला काय आणि तिला काय. सो आता थोडीशी मी रिलॅक्स झालेली आहे. त्या दोघांना सोडून आले, जेवण करून घेतलं आणि त्यानंतर मग जी भांडी आहेत ती लावून घेतली. आता हे जे मशीन आहे ते मी संध्याकाळी म्हणजे आठ साडेआठ वाजताच लावणार, बट संध्याकाळी परत ते एक्स्ट्रा काम नको वाटतं, हाताबरोबर होऊन जातात गोष्टी. जी भांडी हाताने घासायची आहेत थोडी फार ती हाताने घासून घेईन आणि मशीन जे आहे ते लोड करून घेईन. आणि हे बघा अकिरा युधवीरनी ना हे काय करून ठेवलं आहे, पाल अडकून ठेवली आहे ती जी आर्टिफिशियल आणली होती ती. म्हणजे काय यांची डोकी चालतात मला अक्षरशः समजतच नाही. मला एक बरं वाटतं की अकिरा आणि युधवीर दोघे आहेत, एकट्याने म्हणजे एकटं ज्यांचं बाळ असेल ते कसा टाईम त्याचा घालवत असेल मला समजतच नाही. तर भांडी लावून घेतली आणि त्यानंतर मग आता मशीन लावायला आली आहे इकडे, वॉशिंग मशीन. हा हा माझा वॉशिंग प्लेस आहे. वॉशिंग प्लेस छोटंच आहे म्हणून ना हे जे वॉशरूम आहे, माझ्या घरामध्ये दोन वॉशरूम आहेत, तर हे जे वॉशरूम आहे हे फक्त मी as a washing place use करते, याचा कधीही यूज होत नाही. म्हणजे कोणी पाहुणे आले काय आले तरी आम्हाला ते एक वॉशरूम जे आहे जे रेग्युलर आम्ही यूज करतो ते बस होतं. इथे मी असं सगळं सामान वगैरे ठेवलेलं आहे, कपडे असतात धुवायचे वगैरे, हे सगळं इथे असतं. बाकी इकडे म्हणजे वॉशरूम म्हणून त्याचा काही यूज होत नाही, त्यामुळं मग काही वाटत नाही की त्या कमोडवरती मी थोडंसं सामान ठेवलं, फिनाईल ठेवलं तर, कारण त्याचा यूजच नाही झाला आहे ॲज अ कमोड म्हणून. आणि मी जेव्हा हा फ्लॅट घेतला तेव्हा हा फ्लॅट जो होता तो अनटच्ड होता, म्हणजे इकडे कोणी राहायला आलं नाही, मीच फर्स्ट राहायला आले, त्यामुळे याच्या आधी पण कोणी वापरण्याचा काही प्रश्नच नाही, त्यामुळे काही एवढं वाटत नाही. तर माझं जे पर्मचं प्लमचं सॉरी पर्मचं नाही प्लमचं जे हे होतं टोनर ते संपलं होतं, तर त्याची स्प्रे बॉटल जी होती ती रिकामी झाली होती, तर ती स्वच्छ धुवून घेतली. आणि मग हे जे आपले मनी प्लांट्स आहेत ते मनी प्लांटची झाडं सगळी पानं जी सगळी आहेत ती मस्त एकदम त्यांनी स्प्रे करून व्यवस्थित अगदी स्वच्छ करायला बरं पडतं. मग तेच इकडे करत बसली आहे. मस्त दुपारच्या वेळेला हवा छान असते, थोडी जास्त असते, पण ठीक आहे. आज अभिषेक आहे, अभिषेक जाणार आहे युधवीर अकिराला आणायला, त्यामुळे मला असं काही खूप काही असं काम नाही. म्हणजे दुपारच्या वेळी चला हे जे झाडांची काम आहेत ती करून घेऊया. आणि माझं एक झाड जे मी म्हणजे एक मनी प्लांट, सगळे मनी प्लांट्स माझे एवढे सुंदर येतात, तुम्ही मला विचारता पण की काय करते काय करते, तर महिन्यातून एकदा प्लांट बूस्टर, बाकी काही नाही त्या झाडांना मी दुसरं करत. आणि रेग्युलर पाणी, फक्त त्यांची काळजी की कधी त्यांना बाहेर ठेवायचं, मग त्यानंतर उचलून आत ठेवायचं, हे एक मी करते, बाकी असं स्पेशल काही नाही करत. तरी पण ना एक यातलं मनी प्लांट जे आहे ते मी बेडरूममध्ये ठेवलं होतं, जेव्हा ते मिशोचं मी हँगिंग आणलं होतं, प्लांट हँगिंग, त्याच्यामध्ये ठेवलं होतं. आणि जसं मी तिकडे ठेवलं ना तसं हळूहळू हळू ते सुकायला लागलं. काय झालं काय माहिती. आणि आत्ता जे मी माझ्या हातामध्ये घेतलं आहे ना हे प्लांट, मी आता क-, जे कटिंग्स दुसरे नवीन लावेन मनी प्लांट्सचे ते या झाडाचे लावेन, कारण ते इतके सुंदर त्याचं आहे बी जे आहे ते, त्याचं जे मी लावलं, तर हे जे माझ्या हातात दिसतंय ना त्यामध्ये मी दोन तीन प्रकारचे एकत्र करून लावले होते. तर मोठं सगळ्यात जे झालं आहे ना ते याचं आहे. आणि हे स्वतःसुद्धा बघा किती छान एकदम कलर पण त्याचा वेगळा आहे, डार्क ग्रीन आणि एकदम सुंदर आहे. त्यामुळं मग तेच मी आता लावेन असं ठरवलं आहे. म्हणजे दुसरं जे आहे ते का सुच सुकतं आहे मला कळत नाही आहे. व्हाईट कलरच्या एका छोट्या ह्याच्यामध्ये आहे ते, त्याला एक्झॅक्टली काय झालं आहे मला खरं समजतच नाही आहे. बघू आता ते मे बी त्याची जागा बेडरूममध्ये ते नाही सर्वाईव्ह करू शकत आहे कदाचित, कारण एवढाच चेंज झाला आहे, असं काही खूप काही चेंज झालेला नाही आहे. तर बघू त्याला आता बाहेर ठेवून बघेन. आणि हवा बघा किती सुंदर येते, इतकं मस्त वाटतं माहिती आहे बाल्कनीमध्ये, खूप सुंदर वाटतं. एक पॉईंट असा होतो की येतो की हीच हवा जी आहे ती इरिटेट करायला लागते, पण इतकी हवा जोपर्यंत आहे तोपर्यंत एकदम छान वाटतं. मला बरेच जण विचारत होते की अभिषेक दादा युरोप, अभिषेक दादा म्हणजे अभिषेक युरोपला, तुम्ही दादा म्हणता म्हणून मी दादा बोलले, की युरोप ट्रिपला गेला होता, तर तो ट्रिपला गेला होता की इव्हेंटसाठी गेला होता? तर इव्हेंटसाठी गेला नव्हता, तो टुमॉरोलँडसाठी गेला होता. तर टुमॉरोलँड बऱ्याच जणींना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी टुमॉरोलँड हे एक पूर्ण जगातलं सगळ्यात मोठं म्युझिक फेस्टिवल होतं आणि तिकडे त्याला जायचं होतं. म्हणजे खूप वर्षांपासून, जसं माझं लग्न झालं आहे, जशी मी त्याला भेटली आहे तेव्हापासून मी ऐकतीच आहे की जायचं आहे जायचं आहे जायचं आहे जायचं आहे. तर ज्या लोकांना खूप म्युझिकमध्ये इंटरेस्ट असतो आणि ते त्या कल्चर म्हणजे तसंवालं जे कल्चर आहे ना, हिप्पी कल्चर थोडक्यात आपण म्हणू शकतो, ज्यांना त्यामध्ये इंटरेस्ट असतो ते लोकं तिकडं जाणं प्रेफर करतात. तो मला म्हणजे माझं पण होतं की मला जायचं होतं, कारण मला असा काही खूप इंटरेस्ट आहे असं नाही, पण मला ठीक आहे बाबा अभिषेक जातोय तर मला पण जायचं होतं. बट झालं असं की जेव्हा व्हिएतनामचा मी प्लॅन करत होतो त्यावेळी मग माझं असं होतं की एका ट्रिपला आपण कुठल्या तरी जाऊया वर्षात, इंटरनॅशनल, एका वर्षात दोन दोन नको, तर मग टुमॉरोलँड किंवा व्हिएतनाम. मग मी विचार केला की टुमॉरोलँड नेक्स्ट इयर थायलंडमध्ये असणार आहे, तर मग नेक्स्ट इयर मी तिकडे जाईन, कारण युरोपमध्ये म्हटलं तर खूप जास्त खर्च होतो, म्हणून मग ते मी कॅन्सल केलं. म्हटलं तू एकटा जाऊन ये, एकट्याचा खर्च ठीक आहे, दो दोघा दोघांचा युरोपचा खर्च खूप होईल. थायलंडला म्हणजे आपल्या बजेटमध्ये असतं, जास्त काही खर्च होत नाही. आणि असं माझं कसं ती आवड नाही आहे की बाबा हां चल बाबा माझी आवड आहे, अभिषेकसारखं माझं स्वप्न आहे टुमॉरोलँडला जायचं आणि म्हणून एवढे मी पैसे घालते तर एक वेळ ठीक आहे, पण माझी ती तशी काय आवड नाही आहे. असंही नेक्स्ट इयर थायलंडमध्ये होणार आहे तर मी तिकडे जाऊच शकते. आणि युरोपला बघू आता, माझं मुलांना घेऊन जायचं माझं स्वप्न आहे, प्रॉपर युरोप ट्रिप बघू कधी पूर्ण होते ते. तर इकडे ना निकिता, तुम्ही ऐकलं असेल माझ्या जुन्या ब्लॉग्समध्ये भरपूर वेळा ते नाव, अभिषेकची मानलेली बहीण आहे. तर निकिताची राखी जी आहे ती आलेली आहे, तेच आत्ता आम्ही ओपन करत होतो. ॲक्च्युली दोन तीन दिवसांपूर्वीच हे पार्सल जे आहे ते रिसीव्ह झालं, पण ते तिकडेच ठेवून दिलं आणि मग तिकडेच राहिलं. आत्ता वीरू आल्यानंतर अभिषेकच्या पाठीमागे लागला स्कूलमधून की पप्पा काय आहे ओपन करून दाखवा वगैरे, तर अभिषेक ते ओपन करतो इकडे. निकिता अभिषेकची एक मानलेली बहीण आहे आणि ना अभिषेकचं आत्तापर्यंत मला आठवत नाही, म्हणजे जेव्हापासून मला निकिता माहिती आहे तेव्हापासून की निकिताची राखी अशी खूप आधी कधी आलेली नाही आहे किंवा दोन दिवसानंतर आली आहे किंवा रक्षाबंधनच्याच दिवशी आली आहे, असं कधी नाही. आम्ही आधी विक्रोळीमध्ये होतो आणि निकिता पण इकडेच राहायची त्यावेळी पनवेलमध्ये, तर त्यावेळी ती राखीला वगैरे घरी यायची. बट आता नाही जमत, तिचं पण लग्न झालं आहे त्यामुळे त्यामुळं तर पण येतं तिचं जे काय आहे ते ना खूप आधी असं येतं. तर गाईज हा ब्लॉग ना खूप मोठा मी प्लॅन केला होता, बट झाला नाही जसा प्लॅन केला तसा. सो इतकाच हा ब्लॉग. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. I know थोडंसं तुटक तुम्हाला वाटलं असेल, मला बोलायचं पण भरपूर होतं, बट ज सगळ्याच गोष्टी आपण प्लॅन करतो तशा होत नाही, त्यामुळं हे पण तितकंसं झालं झालं नाही आहे व्यवस्थित. बट ठीक आहे, जो होता ब्लॉग तो तुमच्यासोबत शेअर केला. उद्या भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.